हा भिवघाट पळशी खानापूर रोड आहे व येथून आता आत आल्यानंतर सरळ जायचे आहे आपल्याला आत.
खानापूरचा किल्ला नेमका कोणी केव्हा बांधला याबाबत पुरावा उपलब्ध नाही. पण खानापूरचा किल्ला पाचव्या शतकात अस्तित्वात होता याचा एक पुरावा सापडतो. किल्ल्यात पाचव्या शतकातील ताम्रपट सापडला, ज्यामध्ये रेठरे बुद्रुक, कुंतल या ठिकाणच्या दिलेल्या दानाचा उल्लेख आहे. हा ताम्रपट राजा माधववर्मन पहिला याचा आहे. त्यामुळे खानापूर किल्ला पंधराशे ते सोळाशे वर्षापूर्वी अस्तित्वात होता असं समजतं. त्यानंतर दहाव्या ते अकराव्या शतकातील बसवेश्वरांच्या चरित्रात किल्ल्याविषयी पुरावा सापडतो. सोळाशे एकतीसमध्ये असद खान नामक सरदाराच्या नेतृत्वाखाली विजापूर विरुद्ध मोहीम निघाली, पण काही कारणांनी असद खानाला माघार घ्यावी लागली. त्यानंतर लगेच निजामशाही सरदार सिद्धी रिहान मोहम्मद आदिलशाहीला जाऊन मिळाला. आदिलशाहीने त्याला खानापूर, कराड व कोल्हापूर जागीर म्हणून दिले. सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये दिलेर खानाने छत्रपती संभाजीराजेंबरोबर भूपाळगडाची मोहीम मांडली. या दरम्यान खानापुरात संभाजी महाराज राहिले होते. फलटणच्या मुधोजी नाईक निंबाळकरांचा नातू अमृतराव नाईक याला फलटण परगण्यातील या खानापूरची व सावर्डे या गावची देशमुखी होती. संताजींचा खून करणाऱ्या नागोजी मानेचा अमृतराव हा मेहुणा होता. माती कोणतीही असो, त्यामध्ये बिया रुजतातच. पण खानापूर किल्ल्याच्या बांधणीसाठी मातीचे जे मिश्रण वापरले आहे त्यामध्ये गवतसुद्धा उगवत नाही. बहुतेक किल्ल्यांच्या बांधणीसाठी दगडांचा वापर केल्याचे आपण पाहतो, परंतु तटबंदी असो वा बुरुज, भक्कम बांधकामासाठी उच्च प्रतीचा दगड वापरला जातो. याच दगडामध्ये वाढलेल्या झाडांमुळे तटबंदी व बुरुज ढासळलेले आपण पाहतो. खानापूर हा असा दुर्ग आहे ज्यामध्ये बांधणीत फारच कमी दगडांचा वापर केला आहे. गणेश बुरुजाची उंची जवळपास साठ फूट आहे. त्यापैकी तळातील अंदाजे दहा फूट बांधकाम सोडले तर वरील बांधकाम मातीचे आहे. तटबंदीही तटबंदीची सुद्धा हीच अवस्था आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात माती वापरून देखील त्यामध्ये गवत अथवा इतर झाडे वाढली नाहीत, हे आश्चर्यकारक आहे. जर का झाडे झुडपे वाढली असती तर हा अजस्त्र गणेश बुरुज देखील केव्हाच ढासळला असता. ओढ्याशेजारी बुरुजावर झाडे झुडपे आहेत, पण ती बुरुजावरील भुसभुशीत मातीमध्ये उगवली आहेत. खानापूरचा किल्ला किती प्राचीन असेल हे सिद्ध करण्यासाठी ताम्रपटाचा आधार द्यावा लागतो. सदर ताम्रपट हा विष्णुकुंडीन वंशातील राजा माधव वर्मा प्रथम याचा आहे. महाराष्ट्राच्या प्राचीन इतिहासाच्या अभ्यासाच्या दृष्टीने हा ताम्रपट खूप महत्त्वपूर्ण आहे. आपणाला एक प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतो आपण, अशी एक प्राचीन विहीर बुरुजाला लागूनच आहे. समोरच्या बाजूस एक मंदिर आहे. हे पाहू शकतो, असा या किल्ल्याचा बुरुज एवढा शिल्लक आहे व्यवस्थित.
पाठीमागं मागच्या माझ्या मा पाठीमागं पाहू शकतो आपण खानापूरचा भुईकोट किल्ला आहे व आपण या भुईकोट किल्ल्याला लागून असणारी एक हे विहीर पाहिली व विहिरीच्याच बाजूला आपणाला एक मंदिर आहे, एक नागगडसुद्धा आहे त्या ठिकाणी. हे पाहू शकतो आपण, अशी नागगड आहे. या ठिकाणी एक शिवमंदिर आहे, हे पाहू शकतो. याचं आतमध्ये शिवमंदिर इथं पाहायला भेटत आहे. महादेवाचा डोंगर आहे. याच महादेवाच्या डोंगर रांगेत अगदी शेवटी bhupalgad, banurgad किल्ला आहे. किल्ल्याची बांधणी अगदी वैशिष्ट्यपूर्ण आहे. खानापुरात यायचं असेल तर चारही बाजूने डोंगर चढून यावं लागतं. किल्ल्याची तटबंदी, बुरुज, खांदा हे सर्व अगदी खोल अभ्यास करून बांधलेले आहे. गडाची तटबंदी तीस ते चाळीस फूट उंचीची होती. यामध्ये खालील दगडी व तट व वरील पाच ते दहा फूट उंच तटबंदी मातीची होती. ही माती अगदी व चुना राख यांचे मिश्रण असलेली आहे, त्यामुळे दगडासारखी कठीण आहे. या तटबंदीमध्ये नऊ बुरुजांची रचना केली आहे. किल्ला बांधताना सर्वप्रथम ही तटबंदी व बुरुज बांधून घेतले आहेत. यामध्ये पांढरी माती भरलेली आहे. खानापूर गावामध्ये वाडा पद्धत होती. क्वचित लोकांची घरे ही साधी बांधणीची होती. किल्ल्यातील बरेच वाडे पडलेले आहेत. जवळजवळ प्रत्येक वाड्यात आड अथवा विहीर होती. किल्ल्यात पाण्याचा दुष्काळ कधीही नव्हता व आजसुद्धा गावामध्ये आपणाला दुष्काळ पाहायला भेटत नाही. सर्व वाड्यांच्या कमानी या अत्यंत सुंदर पद्धतीच्या तयार केल्या होत्या. किल्ल्याच्या बरोबर मध्यभागी तोंड करून राजवाडा बांधला आहे. किल्ल्यातील सर्वात उंच जागा म्हणजे हा राजवाडा. त्यामुळे गावावर संपूर्ण किल्ल्याच्या आजूबाजूला लक्ष ठेवण्यासाठी या राजवाड्याचा उपयोग होत होता. किल्ल्यातील रस्त्यांची बांधणी अगदी वैशिष्ट्यपूर्ण केली आहे. रस्ते मिळून कसेही चौक तयार होत नाही.
खानापूरचा हा भुईकोट किल्ला माझा four hundred and forty two number किल्ला आहे.
चला जाऊ आपण आता वरती. गडाच्या वरती किल्ल्याचा असा हा बुरुज आहे. खानापूरचा भुईकोट किल्ला या ठिकाणापर्यंत आपण आलो आहे. या ठिकाणी सांगितलं जातं की सापांचं वगैरे प्रमाण खूप आहे, त्यामुळे आला तर सावधगिरीने या. या असा बुरुज आहे. ठीक आहे, जेवढा पाहिला तेवढा पुष्कळ झाला. त्याच्या पुढे काही जाता येत नाही आपणाला, अडचण असल्यामुळे व सापाचे वगैरे प्रमाण आहे, त्यामुळे आपण माघारी फिरू.
ही फाशी होल्स आहेत. या होल्समधनं साप असण्याचे खूप मोठे चान्सेस आहेत. समोरासमोरील दोन रस्ते यामध्ये थोडेफार अंतर आहे. यामुळे शत्रू हल्ल्यानंतर आपले लोक कुठून पळून गेले याचा अंदाज लागत नाही. या बुरुजाची रचना पाहिली तर आपण पाहू शकतोय आत जाण्यासाठी हा असा मातीमध्ये तयार केलेला रस्ता पाहायला भेटतो. अशा प्रकारचा मातीमध्ये तयार केलेला रस्ता प्रथमच आपण पाहत आहे व या ठिकाणची ही माती अतिशय कडक आहे पाहू शकतोय आपण. त्यामुळे या इतक्या वर्षानंतरसुद्धा किल्ल्याची भक्कमता किती असेल, या बुरुजाची भक्कमता आपणाला सहज लक्षात येते. परंतु काळाच्या योगामध्ये या बुरुजांचे व किल्ल्यांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. हे पाहू शकतोय असा घसाऱ्याचा रस्ता आहे. बंदुकीचा मारा करण्यासाठी या ठिकाणी पाहू शकतो अशा खूप मोठ्या जंग्या आहेत. छोटा कणी आहे परंतु आता सांगतात स्थानिक सांगतात, त्यामुळे रिस्क घ्यायला नको आपणालाही. आता आपण ह्या सर्व वास्तू पाहून या कमानीतून आत जाऊन आपण गावाचे दर्शन घेणार आहे व गावातील इतर वास्तू पाहणार आहे. मागच्या बाजूला गेल्यानंतर आपण गावाच्या बाहेर तासगाव रोडला आपणाला बुरुज पाहायला भेटतात व खंदक आहे तेही पाहणार आहे. प्रथम आपण हे पाहू शकतो हनुमान मंदिर व हनुमान मंदिराच्या थोडे पुढे गेल्यानंतर आपणाला श्रीराम मंदिर तसेच प्राचीन एक मस्जिद आहे तीही पाहणार आहे. हे पाहू शकतो गाव आपणाला गावातील आतील भाग असा पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर व सुरेख असणारे गाव आज आपण पाहत आहे. तसेच या किल्ल्यातील सर्व अवशेषसुद्धा पाहणार आहे. काळाच्या योगामध्ये किल्ल्याची फार मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे, परंतु जे काही अवशेष आहेत ते मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. हे पाहू शकतोय आपण गावामध्ये फिरताना आपण असं आपणाला पाहायला भेटत आहे. ही एक मस्जिद आहे, श्रीराम मंदिर आहे खानापूर गावातील व ते पाहून झाल्यानंतर आपण पुढील बाजूस जाणार आहे. गावाचा मुख्य भाग आहे श्रीराम मंदिर आणि या ठिकाणचा हे वास्तू झाड वगैरे सुंदर आपणाला पाहायला भेटत आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणावरून राम मंदिर पाहून झाल्यानंतर आपण या मस्जिदीमध्ये आलो आहे. मस्जिद ही मोहम्मद तुगलक याची समाधी आहे असे सांगण्यात येते. आर्कोलॉजी सर्वे ऑफ इंडियाच्या अंडर असणारी ही मस्जिद एरिया आहे. पाहू शकतो या ठिकाणी पूर्ण दगडी तटबंदी या वास्तूला आहे व आतमध्ये आपणाला एक समाधी पाहायला भेटत आहे. त्याच्या बॅक साईडला आपणाला वास्तू पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर आहे. हेमाडपंथी असावे असं आपणाला या ठिकाणी प्रथमदर्शीनी वाटत आहे. आणि या ठिकाणी एक शिलालेख आहे, त्याचेही आपण पाहणार आहे. कन्नड भाषेतील शिलालेख आहे.
आणि या ठिकाणी आपण पाहिलं तर आपणाला असे त्या काळचे प्राचीन वास्तूचे दगड पाहायला भेटत आहे. ही मोहम्मद तुगलक यांची समाधी आहे असे सांगितले जाते व पाठीमागच्या बाजूस हेमाडपंथी दगड या ठिकाणी आपणाला असे पाहायला भेटत आहे. खूपच सुंदर आहे. आता तो शिलालेख पाहू. आपण खानापूरमध्ये आल्यानंतर ही मस्जिद आपण बघितली व या मस्जिदीच्या बाहेर आपणाला एक कन्नड भाषेतील शिलालेख पाहायला भेटत आहे. या ठिकाणी असा सुंदर ही मस्जिद. ए एस आयचा बोर्ड या ठिकाणी लावण्यात आला आहे व पुन्हा एकदा मस्जिदीचा हा शिलालेख एकदा आपण पुन्हा पाहू व पाठीमागील बाजूस बुरुज आहे व खंदक आहे, तो पाहण्यासाठी जाऊ. व्यवस्थित असा हा शिलालेख आहे व हा शिलालेख पाहून
तासगाव रोडला जात असताना येथे एक बुरुज आहे व या बुरुजाच्या आतल्याच बाजूला सुद्धा एक बुरुज आहे.
हे पाहू शकतोय तासगाव रोडला जाताना हा आहे खानापूर आणि असाच हा तासगावला रोड गेलेला आहे रोड. तर त्या रोडला जात असताना हा एक भला मोठा बुरुज आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय असा. व तसंच समोरच्या बाजूस पाहिलं ना तोही एक बुरुज आहे, परंतु वस्ती व या साईडला असा खंदक असणार या त्या काळी हा खंदकाची बाजू असणार ही, त्यामुळे आपणाला त्या ठिकाणी काही जाता येत नाही. परंतु म्हणून आपण या बुरुजाचे दर्शन या ठिकाणावरूनच घेऊ. व आपला हा खानापूरचा भुईकोट किल्ला खूप मोठा होता पूर्वीच्या काळी, परंतु काळाच्या युगामध्ये बरीच पडझड झालेली आपणाला पाहायला भेटत आहे. हे पाहू शकतोय आपण असा हा बुरुजाचा भाग आहे. भरपूर मोठा असणार बुरुज त्या काळी, परंतु आता आपणाला आत काय जाता येत नाही. या ठिकाणावरूनच हा खंदकाचा भाग पाहू शकतो असा मोठा बुरुज असणार त्या काळी. सर्व वास्तू पाहून आपण आता हनुमान मंदिरापाशी आलो आहे व मंदिरात दर्शन घेऊन पुढील koldurgच्या दिशेने निघू.
समोर आपल्याला ही छोटीशी अशी डिझाईन दिसून येते. जो मेन पहिला बुरुज होता त्याच्या खाली असा हा एक शिल्प आपल्याला दिसून येतो, शरभ शिल्प.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.